हाय, हॅलो, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज दुपारचं जेवण तर एकदम मस्त केलं, कारण माझी एनर्जी खूप जाणार होती, म्हणून म्हटलं चला तुम्हाला पटकन शॉर्टकटमध्ये दाखवते. सकाळी सकाळी उठली आणि कपडे आवरायला घेतले. आता कपडे आल्यानंतर ना तर खूप सगळे कपडे येतात, कारण आजकाल जेव्हापासून आमच्या आयुष्यामध्ये अव्यांश आलेला आहे त्यांच्या आमच्या कपड्यांचा पसारा खूप वाढलेला आहे. त्याच्यामुळे मशीन्स पण खूप असतात आणि मशीन पण बऱ्याच वेळेस लागलं जातं. चला असो, प्रत्येकाच्या घरामध्ये बेबी आल्यानंतर ह्या गोष्टी वाढतच असतील. त्याच्यानंतर इथं बाप लेकाची चालू होती मस्ती. आता मस्ती म्हटल्यानंतर यांचं डायरेक्ट ना मोठ्या प्रमाणात मस्ती चालू असते. तोपर्यंत म्हटलं चला आपला आज मी time घेऊयात. मी टाईममध्ये मोस्टली ना, आता तुम्ही म्हणशाल काय आम्हाला सांगतेस, पण मला असं वाटतं की आपण गृहिणी असो, वर्किंग वुमन असो किंवा कितीही बिझनेस वुमन जरी असो, तरी थोडासा वेळ जो आहे ना तो आपला मी टाईममध्ये थोडंसं पेपर वाचण्यामध्ये, सोशली म्हणजे आपल्या देशात म्हणा, आपल्या राज्यात म्हणा, काय चालू आहे, करंट काय सिच्युएशन आहे, ह्या सगळ्या गोष्टी ना पेपरमध्ये बऱ्याच वेळेस असतात. तर त्या थोडासा त्याच्यामध्ये वेळ दिला काहीच हरकत नाही आहे. तर काय होतं, आपण फोनवरती तर आपल्याला झटपट म्हणजे पेपरपेक्षा आधीच न्यूज येते, पण मला असं वाटतं तो स्क्रीन टाईम पण थो थोडासा वाचला जातो आणि इथे आपण पेपरही वाचणं होतं. आणि हा वेळ तर मला वरून नेहमीच देतो, कारण बऱ्याच वेळेस आहे ना अवंश माझ्या येऊन मध्ये मध्ये पेपर ओढणं वगैरे करत असतो, पण तेवढे स्पेस मलाही देते. त्याच्यामुळं मी तश त्या बाबतीमध्ये जरा लकीच आहे. मला असं वाटतं सगळेच आजकालची मुलं मुली लकीच असणार आहेत, कारण सगळेच आजकालचे हसबंड जे आहेत तेवढे अंडरस्टँडिंग झालेले आहेत. सो चलो, हे आम माझं पुरण मी इथंच ठेवते आणि मी पेपर बंद केला आणि लागली माझी एनर्जी परत कमी करायच्या मागे, कारण मला भरपूर जेवायचं होतं. म्हटलं चला आज थोडं फ्लोअर क्लिनिंग करूयात बेडचा, कारण मधून मधून फ्लोअर फ्लोअर क्लीन केलं ना की जरा डीप क्लिनिंग होतं आणि मग काकूंचं तर चालूच असतं वरची. तर इथला सेंटर टेबल, इथला जो टेबल आहे स्टडी टेबल, तो मी क्लीन करायला घेतला. आता मी फेस पॅकला लावलेलं काय आहे तर तेवढ्या वेळामध्ये मी काय करू म्हटलं, म्हणून मग मी ना हे मधले मधले कामं करत असते. आणि धूळ तर एवढी येते घरामध्ये की बापरे. आणि हा छोटूच्या फोटो, नंतर आमच्या ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट, सगळं मी क्लीन केलं छानपैकी. सगळं क्लीन झाल्यानंतर जरा रूम अगदी फ्रेश फ्रेश वाटत होते आणि रिसेंटली कप कर्टन्स पण छान वॉश केलेले. सो चलो व्लॉग इथे सेंड करते, भेटू आपण एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.